श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. चला तर मग आम्ही काल पण गेलो होतो हॉस्पिटल्सला उदगीरला. तर भरपूर गर्दी असल्यामुळं आम्हाला उद्या या म्हणून असं सांगितले. परत आज पण आम्ही जाणार आहे. तर उदगीर कोणाकोणाला माहिती आहे, लातूर उदगीर, त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग आता निघूया. तर आम्ही असं, हे आहे माझी मोठी बहीण आणि जे लहान बहीण आहे ते आम्ही सख्या बहिणी सख्या जावा आहोत. हे मोठी आहे थोरली, तिच्या पाठीवर मी हाव. मग आणि आमचे नावं बघा, तिचं दैवशाला आहे, माझं भाग्यशाला आहे. पण नंतर लग्नाच्या वेळेस भाग्यश्री ठेवल्यात. तरी हे तिचा मुलगा आहे राज. तर मग आता ह्याला हॉस्पिटलमध्ये दाखवायचं आहे. तर आम्ही असं छानपैकी मस्त निघालो आहे. तरी कमेंटमध्ये नक्की सांगा कोणाकोणाला उदगीर माहिती आहे. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर करा आणि असं छान गावाकडचे मस्त व्हिडिओ बघत राहा. हे बघा, आम्ही आता सध्या टोटगेळ पाटीला आलो आहे. आणि टोटगेळ पाटी तर लातूरवाल्याला उदगीरवाल्याला तर माहितीच असन. एकीकडं उदगीरला जाते रोड आणि एकीकडं लातूरला जाते. तरी आम्ही उदगीरच्या जवळजवळ आलोच आहे. हे उदगीरचं रेल्वे स्टेशन आहे. तरी आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचलो, तरी पण भरपूर आजही गर्दी भरपूर होती. तर आम्ही तिथं पण भरपूर वेळ बसलो. आम्हाला इथंच कमीत कमी तीन चार वाजले होते. परत आम्ही हॉस्पिटलमध्ये दाखवलो, मेडिकल घेतलं. मग आम्ही आता गावाकडं निघालो आहे. तरी पाऊस तर होताच उदगीरमध्ये भरपूर. तर आम्ही असं मस्त आलो. आता भूक लागली म्हणलं चला आता भेळ तर खावं, म्हणून आम्ही भेळ खायला बसलो आहे. असं छान मस्त भेळ खाणार आहे. इकडं विजयदादा पण बसलाय, तिकडं दोघं मायलेकरं, इकडं दोघं मायलेकरं बसलो आहे. तरी आम्ही भेळ मस्त छान अशी घेतलो खाण्यासाठी, भूक पण लागली होती. इकडं माझी तर भेळ पारच झाली भूक लागल्यामुळं. म्हणलं चला आता एक एक आईस्क्रीम पण घेऊया, म्हणून असं आम्ही एक एक आईस्क्रीम घेतलो. भेळ झाल्यानंतर आईस्क्रीम खात आम्ही असं छान गावाकडे निघालो आहे.
आणि पावसाळा म्हणलं तर बघा भरपूर हिरवीगार शेती राहते आणि छान पण वाटते. मग जाता जाता भाजीपाला घ्यावं म्हणलं, म्हणजे त्यांच्या शेतातलाच भाजीपाला आहे पाठीमागे लावलेला, त्यांची शेती आहे मामाची ह्या. मग मी असं छान मस्तपैकी कारले, आणखीन टमाटे आणि भेंडी असं दोन तीन वस्तू घेतलेल्या आहेत बघा. तर आम्ही आता असं भाजीपाला घेतलो आणि परत गावाकडे निघालो आहे. इथं पण पाऊस होता पडलेला. असं जात जात कमीत कमी आम्हाला दोन खेडे लागतात छोटे छोटे. मग दोन गावं झाल्यानंतर आमचं गाव येते. तरी आम्ही दमादमानं निघालोच आहे बघा. तरी आमच्या गावाच्या जवळ आलो आहे आम्ही. तरी बघा घरी आलो आहे आता, म्हणजे घरा गावात आलो आहे. गाव काही आमचं मोठं नाही, छोटंच गाव आहे. तरी आपल्या गावाकडं आमच्या गावाकडं काय पाऊस वगैरे पडाय नव्हता, त्यामुळं कपडे वाळले होते. मला वाटलं की आता कपडे वल्लेच आहेत.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. चला तर मग आम्ही बघा आत्ताच उदगीरहून आलो आहे. तरी आपला व्हिडिओ कसा वाटला का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असं छान छान आमच्या गावाकडचे व्हिडिओ मस्त बघत राहा. चला मग बाय.